हॅलो, नमस्कार. तर बघा, मी एकाच कस्टमरचे ना तीन ब्लाऊज शिवलेले आहेत. तर बघा, हे तीन ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत आणि हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे प्रिन्सेस कट आणि बॅक जे साईड आहे ती गोल गळ्याची आहे. बघा, प्रिन्सेस कट आणि माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग बघा कशी, तर एकदम म्हणजे फिनिशिंगचं हेच नाही अजिबात. बघा, खूप छान ब्लाऊज आणि कस्टमरला पण खूप बसतात, व्यवस्थित येतात. म्हणजे डबल शिलाई मारायची गरजच नाही माझ्या ब्लाऊज. मी जर एकदा ब्लाऊज शिवले ना तर डबल शिलाई मारायचीच गरज पडत नाही. हे बघा, हे बघा. आणि काय होऊ लागलं, माझं ना छोटंसं पार्लर आहे, त्यामुळे माझे ना ब्लाऊजचे व्हिडिओज बनवणं होईना नाहीत. पण मग आता जे शिवले आहेत ते तुम्हाला दाखवत आहे मी. तर बघा कसे शिवलेत मी. हे एक आणि हे दुसरं. हे बघा, हे पण प्रिन्सेस कटचंच आहे. हे सुद्धा फिनिशिंग बघा, बघा कशी फिनिशिंग आहे माझी. आणि बॅक साईडला गोलच आहे हा पण ब्लाऊज. हे बघा, हा पण गोलच गळ्याचा आहे आणि एकाच कस्टमरचे आहेत बरं काही तिन्ही पण. म्हणजे माझ्याकडं कस्टमरने एक वेळेस जर ब्लाऊज शिवलं तर त्यांची दुसऱ्या वेळेस दुसरीकडे ब्लाऊज शिवण्याची इच्छाच होत नाही, कारण माझं काम खूप छान आहे आणि फिनिशिंग पण बघा. आणि हे ब्लाऊज तर इतकं सुळसुळं राहतं ना, तर हे शिवायला खूप परेशानी होती याची, तरी पण शिवावंच लागते. बघा, खूप छान शिवलेलं आहे, मस्त फिनिशिंग आहे. आणि हे पण, हे तिसरं ब्लाऊज, हे पण प्रिन्सेस कटचंच आहे. हे बघा, प्रिन्सेस कटच आहे. खूप एकदम मस्त बसतात ब्लाऊज, काहीच गरज पडत नाही, परत शिलाई मारायचीच गरज पडत नाही माझ्या ब्लाऊजला. हे बघा, बाई आहे चारची. ते पार्लरच्या आणि माझ्या ब्लाऊजच म्हणजे व्हिडिओ शूट करणं होईना नाही. आणि आता कसं नवरात्री चालू होईल, आता दिवाळी, त्यामुळे आता ब्लाऊजचं होणारच नाही माझ्याकडून व्हिडिओ शूट करणं. बघा, माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग आणि हे एकदम मस्त असते ब्लाऊजची. त्यामुळे म्हटलं आता जे ब्लाऊज शिवलेले आहेत त्याचेच व्हिडिओ काढून टाकावात आणि दाखवते मी तुम्हाला. बघा, ब्लाऊज आवडले तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. बघा.